So welcome to my new vlog. Me tattoo Chahawala, तुमचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि कोकणात तुम्हाला माहितीच असेल, आपल्या अंगण असतं ना जे घरासमोर, त्याची जमीन वगैरे करतात. तसंच आमच्याकडे सुद्धा आता जमीन करायला माणसं आहेत. आईने आमच्या वाडीतील माणसं बघितलेत जमीन करण्यासाठी. तर आईचा कॉलसुद्धा आला आणि बोलली त्यांच्यासाठी आज काहीतरी घेऊन ये तू. तर मी त्यांच्यासाठी स्प्राईट घेतला आहे. आणि आता पाऊस पण गेला आहे, पंधरा ते वीस दिवसच झाले असतील पाऊस गेला आहे आता. तर ऊन पण आहे आता बघा इकडे. आणि दुपारचं वातावरण गावाकडचं तुम्हाला माहीतच असेल कसं असतं ते. तर त्यांच्यासाठी मी स्प्राईट घेऊन आलो आणि संध्याकाळी नाश्ता आणि चहा असणार आहे त्यांना. तर आता मी घेऊन जातोय घरी. आपल्या कोकणात आपलं छोटंसं घर आहे आपलं, ते आपण आज पाहणार आहोत. चला तर मग, तर मी आता चाललो घरी आणि जस्ट काम चालू आहे आता, सर्व माणसं आलेत. मी पण जेवायला आलो दुपारी घरी, कारण आई दुकानात नाही, भाकरी घेऊन आली नाही, त्याच्यामुळे नाश्ता करायला मला वेळच नाही भेटला. तर मी आता घरी आलो आहे. सर्व आहेत, जमीन करतायत. खरंच लोकांचं पण प्रेम आहे आणि माणसं जोडलेली आहेत खूपच, त्याच्यामुळे मदत करायला सर्व लोक येतात आणि सर्व जमीन वगैरे करतात. आता त्यांच्यासाठी स्प्राईट घेऊन आलो आहे. चला तर मग त्यांना जरा आपल्या गावाकडचं वातावरण आणि हे अंगण आपलं एवढं मोठं अंगण आहे बघा. खरंच लय मेहनत घेतला नाही आज, त्यांच्यासाठी थंड आणलंय. काकीने आमच्या स्प्राईट बघितला ना आणि खुश झाली लगेच. काय प्रश्नच नाही, प्रश्नच नाही, प्रश्नच नाही, प्रश्नच नाही. खरंच भरपूर काम करतायत आणि बहुतेक झालंय. आमचा मित्र संकेत लाड. संकेत भाऊ काय बोलतोयस?
नाही नाही.
कधीपासून करतोयस? किती वाजता आला सकाळी? अरे आलास किती वाजता सकाळी?
काय? नऊ वाजता आलो.
नऊ वाजता आला बोलतो. चला ये थंड पिया आता जरा, थंड व्हा सर्वांनी. आणि ही आपली काकी इकडं. अरे माणसं किती आहेत, अंगणच तेवढं आहे आमचं.
सगळ्यांचं शिपली म्हटलं जरा हे मारून घेऊया.
आमच्या अंगणाबद्दल काय बोलू शकतेस?
काय बोलू, गुळगुळीत करायचं आणि टॅटूला बसवायचा.
गुरगुरीत करायचं, केवढं अंगण आहे पण. हे या या थंड पिया सर्वांनी.
तुम्हाला आणायचं ना स्पेशल? होय तो मला एक आणायचं एक स्पेशल आणायचा रिव्ह्यू मला.
हे बघ दूध घेऊन आली संध्याकाळी. अरे बाबा स्पेशल रिओ बिओ तुला देणार संध्याकाळी.
<laughs> काहीच काय विवान लक्ष बाजावत मला.
लय मेहनत घेतलीस रे. या अर्धा काय भर मोठं आहे लय.
हॅलो, एकटीच असतो माती तो पाच भवरे खरा नाही.
तुमचा काय बाप्याचं घर लय फूट पाडले.
ही आपली मंदा मावशी. <laughs>
वरतं फिरवतो का त्याला?
काय?
टॅटूच्या अंगणात चांगलं काढा.
लग्न आहे का कोणाचं?
अरे या, ते ह्याला ठेवतोस मग त्याच्या मंदिर ही कुठं ह्याच्यात दिसते?
दिसते, सर्व दिसणार आहो. लग्न आहे कोणाचं का?
तर मला माहिती आहे त्या दिसणार माझ्या मोबाईल मध्ये दिसत.
<laughs> फेमस होशील तू, फेमस होशील.
<laughs> मला दिसत मोबाईल मध्ये, मोबाईल मध्ये दिसत.
हो तर मी दिसणार काय?
ही आमची मोठी काकी.
पैसे पण सरकार.
होय, अंगण्याला पैसे. <laughs>
मोबाईल मध्ये दिसतं.
मंदा मावशी आमची,
ए, तुला मी टाकीन उद्या माझ्या मोबाईल मध्ये.
ही मंदा मावशी आमची. सर्व एकत्र आले त्याच्यामुळे लवकर झालं.
ती तोंड नको, त्याच्यात तोंड दिसणार नाही.
मंदाबाई लागते. तर आता तयारी केली आम्ही, आता त्यांना देणार आहोत स्प्राईट. होत होत चल, हे खोल पकड.
नाही फोट.
बोल ना मावशी.
बघा हो, आता पाणी डबत नाही एवढं.
सावकाश सावकाश, थंड जरा माणसांना. भरपूर मेहनत घेतला नाही होत
मारा त्याला मारा.
होत बस. सरबत वाटते ती.
सरबत कुठं देत आहे?
तुमची केली काय जमीन? तुमची जमीन केली काय? जमीन केली हो?
ए, तिच्यात नाही पाणी होतच नाही पण
तुमची जमीन केली काय?
हे पाणी जरा जरा शिपा.
चोपड्याला लावून घे.
हा, आता कसं आपल्या कोकणातली माणसं ना खरंच खूप हौशी आहेत.
तर लग्नाला करत जायचं आहे. ह्याच्यात
तो पाणी देत का नाही?
आला
तुला कशाला गेलं?
ही सर्व लग्नाची तयारी आहे. माझ्या बारक्या बहिणीचं लग्न आहे, तुम्ही पण लग्नाला या. सर्व व्यवस्थित केलं आम्ही इकडं.
तर चितूर चितूर मार.
आपला मित्र संकेत, ओळख करून द्यायची गरज नाही, कारण कधी वेलप्रसंगी काय काम पडलं की <laughs> धावून येणार आमचा संकेत.
आणत मला. आपण.
त्याला रिओ पाहिजे होता, पण काय करणार, नाईलाज माझा. मी स्प्राईट घेऊन आलो, विसरलो.
हा.
त्याला संध्याकाळी खुश करणार मी. संकेत, संध्याकाळी आणतो तुला. कामाच्या बाबतीत कोण हात धरणार नाही वाडी त्याचा, आपल्या सोबतच आहे तो. तर एवढं मोठं अंगण आहे आमचं. त्यांना पण ते एक या लवकर घ्या आधी. तुमचं केलं काय अंगण केलं काय? कधी झालं? हो हा, हे आपलं छोटस घर, इथंच समाधान वाटतं आपल्याला, म्हणून आम्ही हे मागे आपलं छोटस घर आणि जे आजूबाजूचं वातावरण आहे ना एकदम फ्रेश आहे, आणि म्हणून कोकणात राहायला आवडतं मला. म्हणून मी आता सध्या तरी सध्या तरी नाही, कायमच कोकणात राहणार आहे. खरंच असं घर आहे एकदम सुंदर, आणि अशी गावाकडची जर प्रेमळ माणसं असतील तर नक्कीच कोकणात खूप आनंद आहे. तर मी कोकणात राहतो, मला खरंच खूप बरं वाटतं. तर हा घराच्या आजूबाजूचा परिसर बघा, इथे साईडला विहीर आहे आणि आणि घराच्या समोर अंगण बघा केवढं आहे. एवढं अंगण दुपारच्या आतमध्ये सर्व व्यवस्थित करून ठेवलंय. खरंच सर्व एकत्र आले त्याच्यामुळे लवकर झालं. पूर्वी आम्ही लहान असताना माती वगैरे टाकायचो, ते उकरण्यासाठी आम्ही पहाटे सहा वाजता उठायचो. ते दिवस गेले, आता कोणच राहिलं नाही गावात. त्याच्यामुळं जी आपली जुनी लोक आहेत कोकणातली तेच करू शकतात हे. आता मुंबईमध्ये सर्व रूम वगैरे घेतात, तिकडे सेटल होतात फॅमिली घेऊन.
मंदाबाई.
कोण दिसते?
शूटिंग करतोय, पाठव अशी शूटिंग फोनवर पाठव बघ कशी भरून ती.
किती माणसं आहेत ती, माणसं किती आहेत ती.
ही आमची काकी.
मग ये नको आता.
इथेच वरती मोठ्या काकांचं घर आहे आपल्या. खरंच ही गावाकडची माणसं एवढी प्रेमळ असतात ना, एकामेकांना खूप मदत करतात. तसंच आज आम्हाला सुद्धा मदत केली. आणि आमच्या अंगणाची जमीन वगैरे झाले व्यवस्थित, मस्त एकदम. तसं बघायला गेलं तर इकडे बघा तुम्ही, घराच्या शेजारी झाडं वगैरे बघा, नारळ, आंबा, चिकू, फणस हे सर्व वडिलांनी केलंय आपल्या. घराच्या शेजारी परिसर बघा किती मस्त आहे. ही सर्व झाडं आहेत आपल्या इथेच घराच्या शेजारीच, मस्त परिसर. आणि ह्या अशा हवामानात आम्ही राहतो. कोकणात राहण्याचं एक वेगळंच कारण आहे, कारण इथलं जे राहणीमान आहे आणि इथली लोकं आणि इथलं हवामान खूप वेगळं आहे. तर तुम्हाला पण हे दिवस आठवले असतील नक्कीच. आणि आम्ही पण जेव्हा लहान होतो, तुम्ही पण जेव्हा लहान होतात तेव्हा हे सर्व केलं आहे. आणि आता जबाबदारीमुळे मुंबईत जावं लागलं, त्यानंतर हे सर्व गावीच राहिलं, कोकणातच राहिलं. तरी ही लोकं आता कोकणातली राहिलेत, ती ह्या सर्व जुन्या पद्धती आहेत, जुन्या पद्धती आहेत त्या करत आहेत आणि जमीन वगैरे करत आहेत. तर खरंच खूप मदत केली आज. तर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की भावना लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. असंच आपल्या कोकणातलं अपडेट देत राहील मी. आणि सर्व लोक एकत्र आली गावची आणि अशीच एकमेकांना मदत करत असतात. खरंच खूप बरं वाटलं. बाकी जरा घ्या अजून जरासं.
हम्म. अरे नको कीर्ती काकी राहू दे,
थांब मला पिऊ दे थोडस.
मग पी तू थोडस.
बरं वाटलं जरा उन्हातून.
काय जरा उलट जरा बरं वाटलं.
तर हे काका बोलत आहेत, गोंधळ होता आपल्या गावात परवा, तर मी नव्हतो इथे, मुंबईमध्ये होतो. तर काका थोडे नाराज झाले कारण व्हिडिओ बनवायचा होता. मी नव्हतो, मुंबईला गेलो होतो. जमीन आताच झाली करून आणि सर्व न्याहारीला एकत्र बसलेत. सकाळी नाश्ता सुद्धा केला नसेल पण आता एकत्र बसले सर्व. खरंच आनंद खूप वेगळा आहे. जेवूया जेवूया.
जमलाय आपला काम करून. सर्व एकत्र बसलेत, किती मस्त वाटतं खरंच.
दहा माणसं
हेच आहे कोकणात. आणि
हाय दारू. ह्याची सोमोला दे भाजी, लोणचं देस मेला.
जेवायला बसू बा.
इथं वाढ मला बसतो
आता ते पोरग्याला घेऊ दे.
मी पण आता जेवण पण वाढलंय ताट आणि मी पण जेवायला बसतो आता. पहिले नाश्ता नाही केला आता. आणि मावशीच्या साईडलाच बसतो. ही आपली मंदा मावशी.
लोणचं न्या देव मला लोणचं. भोकराचं लोणचं, भोकराचं. हे याला दे. किती? मी म्हणतो भोकराचं.
चला जेवायला सुरुवात करा.
भोकराचं.
मस्त जेवायला बसलोय, मस्त वाटतंय.
फसवतेस काय?
तुम्हाला पण तुमचे दिवस आठवले असतील नक्कीच.
पापड नाही याला त्याला. दाल बरोबर भाजी आणू.
हा कोकणातला आनंद हा वेगळाच आहे. आपल्या कोकणातलं वातावरण एक नंबर.
नाही दिसता.
सर्व जेवायला बसलेत, किती मस्त वाटलं.
आता झाला ढाकली ढाकली परवा एक नेला ना कोंबडी.
दोन घास सुखाचे आपल्या कोकणातच भेटू शकतात, म्हणून आम्ही कोकणात राहतो. आनंद आहे आपल्या कोकणात एकत्र जेवायला बसायचं आणि एकत्र सर्व दुपारचं जेवण करतायत.
पापड दिस त्याला एक.
चला तर मग जेवूया आपण, तुम्ही पण या जेवायला.
बाबऱ्याला पापड नाही
संकेत, जेवण कसं आलंय?
दादा आलाय, मस्त आलाय.
मस्त ना? जेव पोटभर जेव, लाजू नको, काम भरपूर केलंयस.
भाजी बिजी घ्या रे.
खरंच मस्त वाटलं आज सर्व एकत्र आले, जेवायला बसले. हा वेगळा आनंद आहे आपल्या कोकणात खरंच. अशी प्रेमळ लोक असतात ना कोकणात आपल्या, अशी सर्व एकत्र येऊन एकामेकांना मदत करतात.
भजी घेऊन यायचं ना.
आता याला भजीची आठवण आली. आपले कांदा भजी स्पेशल असतात. संकेत येतो आपल्या दुकानामध्ये कधी कधी खायला, तर त्याला आता जेवताना भजीची आठवण आली.
दादा नो शाजू दाल.
खरंच मस्त वाटलं. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करा नक्कीच, आणि जास्तीत जास्त शेअर करा. तुम्हाला पण आठवण येईल तुमचे दिवस.
झालं नाही तारीख Kokan.
खरंच खूप मस्त.
तिखट बिकट नाही ना.
या मग जेवायला चला.